तर नमस्कार मित्रांनो, मॅच नंबर एकसष्ट ती म्हणजे मित्रांनो C S K versus R R यांच्यात होणार आहे. तर या मॅचसाठी आपण या व्हिडिओमध्ये दोन्ही टीमांची प्लेइंग इलेव्हन, त्याचबरोबर मॅच डिटेल्स व त्याचबरोबर काही पाच गोल्डन जबरदस्त असे प्रेडिक्शन करणार आहोत. तर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल आत्ता सबस्क्राईब करा, कारण आपण जबरदस्त असा कॉन्टेंट तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर चला आता आपण पहिल्यांदा मॅच डिटेल्स पाहू. तर आपण जर मॅच डिटेल्स पाहिलं तर ही मॅच नंबर एकसष्टवी मॅच आहे. त्याचबरोबर दुपारच्याला साडेतीन वाजता ही मॅच खेळली जाणार आहे. त्याचबरोबर चेन्नईच्या होम ग्राउंडवर ही मॅच खेळली जाणार आहे. मित्रांनो, हेड टू हेड जर आपण या दोन्ही टीमांमध्ये रेकॉर्ड बघितलं तर आतापर्यंत एकोणतीस मॅच या दोन्ही टीमांमध्ये झाल्या आहेत. त्यातील पंधरा ह्या चेन्नईने तर चौदा ह्या राजस्थानने जिंकल्या आहे. तर चला आता आपण या मॅचसाठी दोन्ही टीमांची प्लेइंग इलेव्हन पाहू. आपण पहिल्यांदा चेन्नईची या मॅचसाठी प्लेइंग इलेव्हन पाहू. चेन्नईकडून ओपनिंगला अजिंक्य रहाणे, त्याचबरोबर ऋतुराज गायकवाड येणार. तीन नंबर येणार डॅरेल मिचेल, चार नंबर शिवम दुबे, पाच नंबर मोईन अली, सहा नंबर रवींद्र जडेजा, सात नंबर एम एस धोनी, आठ नंबर मिचेल सँटनर, नऊ नंबर शार्दुल ठाकूर, दहा नंबर तुषार देशपांडे आणि अकरा नंबर ग्लिसन. तर मित्रांनो, ही होती चेन्नईची या मॅचसाठी प्लेइंग इलेव्हन. आपण जर चेन्नईची प्लेइंग इलेव्हन पाहिली तर जबरदस्त अशी चेन्नईची प्लेइंग इलेव्हन आहे, कारण चेन्नईकडे बिग हिटरसुद्धा आहे. त्याचबरोबर चांगली बॅटिंग, टेक्निकल बॅटिंग करणारे ऋतुराज गायकवाडसारखे बॅट्समॅनसुद्धा आहे. त्याचबरोबर आपण जर पाहिलं चेन्नईची फिनिशिंग ही चांगली आहे. एम एस धोनी, रवींद्र जडेजा, मिचेल सँटनर असे बिग फिनिशर ही चेन्नईकडे आहे. त्याचबरोबर आपण जर चेन्नईची बॉलिंग बघितली तर सँटनर, जडेजा, तुषार देशपांडे, शार्दुल ठाकूर, ग्लिसन असे जबरदस्त बॉलर हे चेन्नईकडे आहेत. म्हणून मित्रांनो चेन्नईची प्लेइंग इलेव्हन या मॅचसाठी खूपच जबरदस्त आहे. तर चला आता आपण राजस्थानची या मॅचसाठी प्रॉबेबल प्लेइंग इलेव्हन पाहू. तर राजस्थानची आपण या मॅचसाठी प्रॉबेबल प्लेइंग इलेव्हन पाहिली तर राजस्थानकडून ओपनिंगला यशस्वी जयस्वाल, त्याचबरोबर जॉस बटलर येणार. तीन नंबर येणार संजू सॅमसन, चार नंबर येणार रियान पराग, पाच नंबर ध्रुव जुरेल, सहा नंबर येणार शिवम दुबे, सात नंबर येणार रोमन पावेल. मित्रांनो शुभम दुबे हा शिवम दुबे नाही तर शुभम दुबे आहे, कारण मित्रांनो राजस्थानकडे सुद्धा एक शुभम दुबे नावाचा एक प्लेअर आहे. त्या त्यानंतर आपण पाहिलं तर मित्रांनो येणार रविचंद्र अश्विन, त्यानंतर येणार आवेश खान, संदीप शर्मा व युजी चहल. तर मित्रांनो ही होती राजस्थानची या मॅचसाठी प्रॉबेबल प्लेइंग इलेव्हन. राजस्थानकडे ही जबरदस्त अशी हिटर आहेत. संजू सॅमसन, जॉस बटलर, यशस्वी जयस्वाल, रियान पराग, ध्रुव जुरेल असे जबरदस्त असे बॅट्समॅन हे राजस्थानकडे आहेत. त्याचबरोबर मित्रांनो रोमन पावेल व शुभम दुबे जबरदस्त अशी फिनिशिंग टीमला देऊ शकतात. त्याचबरोबर आपण पाहिलं तर ते राजस्थानकडे जबरदस्त असे स्पिनरसुद्धा आहेत. अश्विन आणि चहलच्या रूपात जबरदस्त असे स्पिनर हे राजस्थानकडे आहे. त्याचबरोबर संदीप शर्मा व ट्रेंट बोल्ट असे जबरदस्त असे बॉलरसुद्धा राजस्थानकडे आहे. ट्रेंट बोल्ट जर आपण पाहिलं तर मित्रांनो ट्रेंट बोल्ट हा इम्पॅक्ट प्लेअरमध्ये येऊ शकतो. त्यानंतर मित्रांनो चला आता आपण या मॅचसाठी दोन्ही टीमांचे प्रेडिक्शन करू. तर मित्रांनो या मॅचसाठी आपण जर दोन्ही टीमांसाठी काही प्रेडिक्शन केलं तर माझी पहिली प्रेडिक्शन हे आहे की ऋतुराज गायकवाड या मॅचमध्ये तीस किंवा तीसपेक्षा जास्त रन करेल. त्यानंतर माझी दुसरी प्रेडिक्शन हे आहे की शिवम दुबे, हो मित्रांनो चेन्नईचा शिवम दुबे हा तीस किंवा तीसपेक्षा जास्त रन या मॅचमध्ये करेल. त्यानंतर माझी तिसरी प्रेडिक्शन हे आहे की या मॅचमध्ये यशस्वी जयस्वाल पन्नास किंवा पन्नासपेक्षा जास्त रन करेल. आणि माझी चौथी प्रेडिक्शन हे आहे की या मॅचमध्ये युजी चहल दोन किंवा दोनपेक्षा जास्त विकेट घेईल. व मित्रांनो, माझी लास्ट आणि फायनल प्रेडिक्शन हे आहे की ही मॅच ही सी एस के ही मॅच जिंकेल. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. कसं वाटलं व्हिडिओ? व्हिडिओ आवडत व्हिडिओ करा लाईक आणि चॅनल चॅनल करा सबस्क्राईब आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन करा विसरू नका.